अ, नमस्कार अ, शेतकरी बंधूंनो, KRUSHIRAJ MAULI YouTube चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत. मी कृषी अधिकारी राजेंद्र काळे. मित्र, आपण अ, ना ना इगतपुरी तालुक्यातील जे पिंपळगाव भटाटा आहे या गावामध्ये आपण अ, भाताची शेती शाळा घेतली होती. त्यानिमित्ताने आज आपण अ, या भातातील जे जो एक शेतकरी त्याच्या आपण रेसा निरीक्षण किंवा पीक परिसंस्थेचा अभ्यास कसा करायचा त्याच्या संदर्भात इथं आलो आहे. त्यानिमित्ताने आज या शाळेसाठी अ, आपल्या तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी माननीय मडके साहेब इथं हजर आहेत. मी स्वतः मंडल कृषी अधिकारी याच्यामध्ये हजर आहे. त्या पण अ, उपकृषी अधिकारी अ, वामन साहेब आणि ह्या शेती शाळेत जेवढे अ, आपण शेतकरी पंचवीस शेतकरी निवडले ते सर्व शेतकरी हजर आहेत. तर याच्यामध्ये पाहिलं असेल रेसा निरीक्षण घेताना आपल्याला चार पाच गोष्टी याच्यावर महत्त्वाचा फोकस करावं लागतात. त्याच्यामध्ये हे पहा, आपण त्याला एक किट याच्यामध्ये दिलेलं आहे. त्याच्यामध्ये पट्टी दिली असेल, भिंग दिले असेल, नंतर तुमचं याच्यामध्ये अ, रबर दिलेलं आहे, पेन्सिल दिलेली आहे आणि केच पेन वगैरे आणि हा फोल्डर. या प्रकारे जे जे आवश्यक गोष्टी आहे अ, रेसा निरीक्षणासाठी किंवा मग रेसा निरीक्षण घेतल्यानंतर ते ड्रॉइंग कसं काढायचं आणि त्याच्यानंतर ते अ, सगळ्या अ, शेतकऱ्यांपुढं ते अ, ड्रॉइंगमध्ये आपल्याला काय काय आढळलं ते कसं सांगायचं या पद्धतीत आपण थोडी चर्चा करणार आहोत. आज साधारण इथं जर आपण भाताचे इथं आलं तर आपण पाच सहा प्रकारचे ऑब्झर्वेशन आपल्याला घेणं गरजेचं आहे. तसं पाहता आपण ह्या योजना प्लॉटमध्ये आपण अ, पाच ठिकाणी ऑब्झर्वेशन याच्यामध्ये घेत असतो. पाच ठिकाणी एक बाय एकचे आपण साधारणतः एक बाय एकचं एक मीटर बाय एक मीटरचे असे पाच स्पॉट आपण घेतलेले आहे आणि पाच स्पॉटमध्ये आपण ऑब्झर्वेशन यामध्ये घेतो. त्याच्यामध्ये पाच ग्रुप जे केलेले आपण ह्या गावामध्ये त्याच्या पा-, पाच ठिकाणी पाच ग्रुप याच्यामध्ये हजर राहतात आणि त्यानुसार ते ऑब्झर्वेशन घेत असतात. प्रत्येकाला आपण वही पण ऑब्झर्वेशन घेण्यासाठी वही पण प्रत्येकाला दिलेली आहे, प्रत्येक गटासाठी की ज्या ज्याच आपण रेसा निरीक्षण घेऊ त्याविषयी याच्यावर नोंदायची आणि ती आपल्या ड्रॉइंग पेपरवर त्याच्यामध्ये काढायची. तर साधारणतः आपण ऑब्झर्वेशन घेताना समज उदाहरणार्थ हे जर आपण जर क्रॉप जर हे जर आपण ही जागा जर निवडली असती तर हा जर आपण चुडाचा निवडला असेल तर याच्यामध्ये चार पाच ऑब्झर्वेशन महत्त्वाचे. सुरुवातीचं ऑब्झर्वेशन म्हणजे साधारणतः त्या भाताची उंची किती आहे, दुसरं ऑब्झर्वेशनमध्ये बे त्याच्यामध्ये किती चुडांची संख्या आहे, तिसरं ऑब्झर्वेशन म्हणजे त्याचे कॅनोपी किती आहे, चौथं ऑब्झर्वेशन म्हणजे त्या एक बाय एकमध्ये तुम्हाला मित्र कीटक किती सापडे, शत्रू कीटक सापडे, हे त्याच्यामध्ये आपण नोंद केली गेली पाहिजे. आणि ती नोंद आपण जसं आपल्याला परिस्थिती असेल ती त्यावर ड्रॉइंगवर आपण, अ, रेखाटायची आणि ती नंतर आपण लोकांपुढं याच्या करतो. याच्यामध्ये पाहिलं असेल त्याच्यामध्ये ट्रॅप बी आम्ही लावलेले, याच्यामध्ये स्टिकी ट्रॅप लावलेले, फेरमन ट्रॅप लावले, पक्षी थांबे याच्यामध्ये सुद्धा आम्ही याच्यामध्ये लावले. तर साधारणतः ऑब्झर्वेशन घेताना पहिले आपण याच्यामध्ये उंची साधारणतः मोजली गेली पाहिजे. का साधारण उंची मोजताना आपल्याकडं पट्टी, त्या पट्टीच्या माध्यमातून आपण उंची मोजली गेली पाहिजे. तर याच्यामध्ये आपण विचार केला तर ह्या याच्यामध्ये पहा, इथून साधारण पट्टीच्या साहाय्याने आपण साधारण किती उंची आहे ती आपण साधारणतः याच्यामध्ये घेत असतो. याच्यामध्ये तर साधारणतः म्हणलं तर सध्या हे तीन पट्टे म्हणजे साधारणतः तीस त्रिक नव्वद सेंटीमीटरची उंची याच्यामध्ये आपण याच्यामध्ये घेतली गेली. त्याच्यानंतर साधारण चुडांची जर संख्या म्हणली तर त्याच्यामध्ये आपण पाहूया आता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस. म्हणजे साधारणतः आपण पाहिले तर पस्तीस चूड. आता याच्यामध्ये पस्तीस का आले की निवळीत लागवड केलेली, सगळे तंत्रज्ञान आपल्या शिकवल्याप्रमाणे शेतीशाळेचं वापरलेले. हे साधारण चूड आले पस्तीस आणि त्याचं कॅनपी म्हणजे साधारणतः इथपासून आपण मोजलं तर साधारणतः किती तीस तीस आणि साधारणतः हे चोवीस म्हणजे चाळीस पन्नास म्हणजे चोपन्न सेंटीमीटर त्याची म्हणजे त्या चुडाची त्याची ती घेर आलेला आहे. हा म्हणजे हा घेर आलेला आहे. मग त्याच्या दर शाळेमध्ये आपण ज्या दिवस ऑब्झर्वेशन घेऊ त्यावेळेस अशा प्रकारचे ऑब्झर्वेशन गेले पाहिजे. मग त्याच्यामध्ये या सगळ्यामध्ये किती फरक पडतोय, पहिल्या वेळेस घेतलं तेव्हा किती, दुसऱ्यात किती, मग याच्यामध्ये आपण वजाबाकी केली तर आपल्या साधारणतः आपण तंत्रज्ञानाचा किती वापर झाला आणि त्याच्यामध्ये किती तंत्रज्ञान आपण अडॅप्ट केले आणि किती आपल्याला फायदा झाला, या सगळ्या गोष्टी घेतल्या पाहिजे. आणि त्याच्यामध्ये सुरुवातीपासून मी प्रत्येकाला बोललो की आपल्या वहीमध्ये नोंद असली पाहिजे. आपण सुरुवातीला बियाणं केवढ्याचं घेतलं, बीज प्रक्रियेसाठी काय खर्च आला, लागवडीसाठी काय खर्च आला, परत ट्रॅपसाठी काय, सगळ्या स्वतः जरी आपण स्वतः आलं तरी ते त्याचा दीडशे ते अडीचशे तीनशे काय रोज टिपला गेला पाहिजे. म्हणजे आपल्या याच्यातून आपल्याला कळणार आहे की आपण सुरुवातीला साध्या पद्धतीने लागवड केला किती खर्च आला, या पद्धतीने किती आला, या आपल्याला तंत्रज्ञानाच्या माध्यमातून केलेल्या प्लॉटमध्ये किती उत्पन्न आलं आणि त्याच्यामध्ये किती आलं, हे जर आपला फरक केला तर आपल्या खऱ्या अर्थाने आपल्याला नफा तोटा किंवा तंत्रज्ञान आलं गेलं हे सगळ्या गोष्टी आपल्याला कळणार आहे. म्हणून मित्र सगळ्याला विनंती असेल काय ह्या पिंपळगाव फाट्यामध्ये जे शेतकरी आहेत तिथं तुम्ही पाहिलं असेल प्लॉटवर ऑब्झर्व केलं तर आज ह्या प्लॉटवर एवढं सुंदर प्लॉट तयार झालेला आहे की याच्यामध्ये तशा प्रकारे किडीचं याचं प्रमाण नाहीच म्हणायला काय हरकत नाही. याच्यामध्ये एवढं सुंदर प्लॉट याच्यामध्ये झालेला आहे, कारण तेवढ्यापैकी सगळं तंत्रज्ञान ह्या शेतकऱ्यांनी इथं वापरलेलं आहे. म्हणून प्रत्येकाला मी विनंती, शेती शाळा एक माध्यम आहे, परंतु ह्या शेती शाळेच्या माध्यमातून मी सगळ्याला आव्हान करेन मित्रो, तुम्ही सर्वांनी जिथे जे भात होत असेल, माझा माझा इगतपुरी तालुका असेल, माझा त्र्यंबक असेल, पेठ असेल, सुरगाणा असेल किंवा ज्या ज्या ठिकाणी भात होत असेल तिने आपल्या शेती शाळेत जसं तंत्रज्ञान आपण वापरतो प्रत्येक तंत्रज्ञान आपल्या शेतीमध्ये वापरलं पाहिजे, खऱ्या अर्थाने आपली प्रगती करायला पाहिजे असं मला वाटलं. तर आपल्या तालुक्यात तालुका कृषी अधिकारी तिने सुद्धा थोडं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करा असं मी त्यांना विनंती करतो. मडके साहेब.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण अ, पिंपळगाव भटाटा या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपल्या शेती शाळेचा चौथा वर्ग होता. तर अ, जे रेसा ऑब्झर्वेशन घेण्यासाठी आपण शेतकऱ्यांसोबत जमलो होतो. तर या ठिकाणी आपल्याला पाणी गुंडाळणारे आळीचे अ, आळी आढळली, त्याची कोश अवस्था आढळल्या. त्याचबरोबर आपण जर पाहायला गेलो तर अ, बाकीचे पण जर अम, नागतोडा ह्या प्रकारे जे किडी आहेत, ह्या या ठिकाणी ऑब्झर्व म्हणजे आपल्याला आढळल्या, याची निरीक्षणं शेतकऱ्यांना समजून सांगितली. त्यांनासुद्धा या मित्रकिडी परत ज्या आपले शत्रुकिडी याची ओळख झाली आणि त्यांच्यामुळं त्यांच्या जो ज्ञानात आहे त्यात भर पडली. आणि जर आपण ह्या प्लॉट पाहता तर हा नियंत्रित लागवड केल्यामुळं आणि एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन, कीड व्यवस्थापन केल्यामुळं यात कुठेही आपल्याला अं, असा जास्त रोगाचा किंवा किडीचा प्रादुर्भाव जाणवत नाही. आणि यांचं उत्पादन जर आपलं हे पाहिलं फुटवे चांगले तर उत्पादनसुद्धा चांगलं येईल. नमस्ते.
हा ठीक आहे मित्र, आता मडके साहेबांनी आपल्या सविस्तर याच्याविषयी मार्गदर्शन केलं आहे. तर सर्वांना विनंती आहे परत एकदा की तुम्ही तंत्रज्ञानाचा जमाने के साथ चलो, म्हणजे आपली आता पारंपरिक शेती आता चालणारच नाही, कारण आपल्याला कमी खर्चामध्ये शेती कशी करता येईल, त्याचं उत्पन्न कसं वाढतं येईल याच्याकडे लक्ष द्यावं लागेल. त्याच्याकरता हे तंत्रज्ञान सर्वांनी वापरा अशी मी सर्वांना विनंती करतो. नमस्कार.